नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe मराठीमध्ये आपलं खूप खूप सहर्ष स्वागत आहे. आज आपण काय बनवतोय माहिती आहे का? आज आपण मक्याचे स्वीट Corn Cutlet बनवतोय. मस्त आता पावसाचे दिवस आहेत, मुलांना पण आवडतात चटपटीत स्वीट कॉर्न. तर त्याकरता बघा मी काय काय साहित्य केले आहे. तर ह्या मी 5 मिरच्या घेतल्या आहेत हिरव्या, 1 इंच आल्याचे तुकडे घेतले आहेत, ह्या 6 लसणीच्या पाकळ्या आहेत आणि त्याचा मी ठेचा करून घेणार आहे विदाऊट पाणी. नंतर हे मी 2 छोटे मीडियम बटाटे उकडून किसून घेतले आहेत. हे 2 चमचे बेसन आहे, हा 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा आमचूर पावडर घेतली आहे, 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा ही भाजलेली जिरे पावडर आहे आणि अर्धा चमचा मी काळं मिरी भाजून त्याची पूड करून घेतली आहे. ह्या 1 चमचा लिंबाचा रस आहे, हे पाव चमचा हळद आहे आणि हे 2 वाट्या भरून मी पोहे त्याचं हे मिक्सीमध्ये दळून पीठ करून घेतलं आहे. आणि हे पाव वाटी म्हणजे अर्धी अर्धी वाटी सगळं घेतलं आहे मी. गाजराचा किस, नंतर सिमला मिरची आणि हा एक कांदा आहे आणि ही कोथिंबीर आहे मुठभर. आणि हे मी स्लरी करता 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि हे मके मी उकडून घेतले आहेत 2 वाट्या मक्याचे दाणे. म्हणजे हे जे सगळं आहे हे आपलं सगळं पौष्टिकच आहे आणि त्याने आपली रेसिपी छान पौष्टिक बनणार आहे. तर चला तर आपण आता सुरुवात करूया. तर प्रथम आपण हे ठेचा करून घेऊया, आलं लसूण आणि मिरची आणि काढून घेऊया. मिरचीचा उकडलेले जे आपले मक्याचे दाणे आहेत
ठेचा काढून घेतला आता मक्याचे दाणे करून ते ग्राइंड करूया.
तर ते आता आपण बारीक करून घेतोय. म्हणजे जाडसर असा जाडे भरडे घ्यायचे, जास्त नाही घ्यायचे आपल्याला. असे जाडे भरडे करून घ्यायचे. आता बघा आपले सगळे मक्याचे दाणे वाटून झाले, त्याची भरड करून घेतले. कांदा, सिमला मिरची, गाजर, कोथिंबीर हे सगळं घालून घ्यायचं आहे. नंतर याच्यात आपण सगळे मसाले आता घालून घेऊया. तर आता ही भाजलेली जिरापूड आपण 1 चमचा घालतोय.
नंतर अर्धा चमचा हे आपण काळ्या मिरीची पूड टाकतोय. हे आमचूर पावडर आहे 1 चमचा, धणा पावडर 1 चमचा, ही हळद पाव चमचा, लाल तिखट 1 चमचा आहे. आपण 1 चमचा लिंबाचा रस टाकलाय. नंतर हा किसलेला बटाटा, आणि आता हे आपण सगळं कालवून घेऊया. याच्यात अजून आपल्याला मीठ टाकायचं आहे. पहिल्यांदा आधी हे मसाले कालवून घेऊया. इथे मस्त बघा कलरफुल झाले आहेत सगळ्या भाज्या
खूपच छान दिसतंय पौष्टिक.
आणि पौष्टिक पण आहे सगळं. हे इन्ग्रेडियंट्स जे आहे सगळ्यातलं हे साहित्य, तर ते पौष्टिक पण आहे. याच्यात मी आता मीठ टाकते.
त्याच्यात मीठ टाकूया.
हे अंदाजाने घ्या तुमच्या चवीप्रमाणे मीठ. मी अर्धा चमचा एवढं घेतलं आहे. 2 चमचे बेसन घेतलं आहे. ते बेसन याच्यात घालूया. आणि ह्यात आपल्याला आता हे पोह्यांचं पीठ आहे, दळलेले पोहे, तर त्याच्यात जसं लागेल तसं आपण हे पोह्यांचं पीठ ह्याच्यात घालून ह्याचे आपल्याला cutlet बनवून घ्यायचे आहेत. हे अजून पातळच आहे जरा मिश्रण, कारण आपल्याला गोल ती वळता यायला पाहिजेत ना cutlet, म्हणून आपण आधी घेऊन बघूया त्याचे गोल आपल्याला cutlet तयार करता येतात का. आता आपलं हे कटलेटचं मिश्रण छान झालं आहे.
बघा, असे गोळे होत आहेत, म्हणजे
गोळे होतात म्हणजे व्यवस्थित झालं आहे.
म्हणजे व्यवस्थित झाले, काही गरज नाही. पण असं जवळजवळ 3 चमचे टाकलं ना ह्याच्यात.
हो.
खाली जरासं असं पातळ वाटतंय, थोडंसं टाकून घेऊया चमचावर. हाताला थोडंसं तेल लावून घेते. हात स्वच्छ धुतले आहेत. आणि आता आपण हे टिक्की करून घेऊया.
अशा पद्धतीने तुम्ही टिक्की करून घ्यायची आहे राऊंड शेपमध्ये.
मग आपले तर एकूण 8 cutlet तयार झाले आहेत.
8 cutlet तयार झाले.
हो. 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्यात आपण थोडंसं किंचित मीठ टाकूया, कारण त्याला ते आवरण येईल ना. आणि आपण जास्त मीठ का नाही टाकत आहे, तर ऑलरेडी आपण ह्याच्यात मीठ आहे, त्यामुळे आपण थोडंसंच मीठ टाकतो आहे. आणि ह्याच्यात थोडंसं पाणी घालून आपण ह्याची स्लरी करून घेऊया आणि सगळ्या गुठळ्याच्या मोडून घेऊया. आणि इथे मी तेल तापत ठेवलं आहे, गॅस ऑन केला. स्लरी एकदम पातळ बनवून घ्यायची आहे.
आणि इथे मी हे उरलेलं पोह्यांचं पीठ घेतलं आहे. आता तेल तापलं, तेल जास्त कडकडीत पण नाही तापवायचं आहे. मध्ये बुडवून घेऊया. नंतर या पिठात घोळवून घेऊया आपल्या पोह्यांच्या. पुन्हा ह्याच्यात घोळवूया. असे सगळ्या टिक्की करून घेऊया आपण. तेल बघा आता तापलंय. एक छोटा गोळा सोडला पटकन आल्यावर. आपले हे मक्याचे cutlet तयार झाले आहेत. बघा मस्त झाले, क्रिस्पी बघा,
स्वादिष्ट.
छान झालेत. आता हे टोमॅटो केचप बरोबर तुम्ही खाऊ शकता. तुम्ही पण तुमच्या घरी असेच बनवून बघा मित्रांनो, मैत्रिणींनो. आणि माझा हा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आणि आपण पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. Thank you.